मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. आपला सुंदर आणि लक्षा गावची गाडी पळाली आणि विपक्ष होती पालेगावचा बादल आणि चिंचवलीचा छोटा लक्ष होता.
चिंचवली.
एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड होती. नक्कीच आपल्या सुंदरने आणि लक्षाने अं, गाडी विजय केली. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा ना तुमचं.
माझा सुधीर मस्कर.
अं, दादा काय सांगाल, आज एक गावचा साज पळाला आणि अं, गुलालासाठी पात्र ठरला, काय सांगाल?
ही गाडी आमची गावची एवन जोडी आहे आणि एक प- अपरिचित जोडी आहे.
हा.
ही कायम गुलालात असते गाडी.
हम्म. अं, दादा आज पण एक अं, विरुद्ध गाडी चांगली होती, मोठे नंदी होते अं, आणि आपले आपला पण बघतोय हल्ली सुंदर आणि लक्ष एक नंबर मध्ये पळतात, काय सांगाल?
ही गाडी म्हणजे हिचा नादच नाही गाडीचा, ही कंटिन्यू गुलालात राहणारी गाडी आहे.
हम्म. अं, आजची शर्यत वगैरे कशी काय जमली?
त्यांचा एकतीस हजार नाव होता, आम्ही त्यांच्यावर नाव फिरवलं.
हा. अं, दादा लक्षाबद्दल सांगा ना स- थोडं अं, थोडक्यात, कुठनं गेल घेतलेला आनंदी?
तो बारवी डॅम आणि माने मानेरगाव यांच्या पार्टनरमध्ये होता.
हा.
तो लहान असताना मी आदत असतानाच खरेदी केलेला.
हम्म, कितीला प- घेतलेलं तेव्हा?
तेव्हा मी अं, दोन लाखाला गेले त्याला.
ओके. आणि आता कुठं ना कुठं तो एवढं मोठे मोठे शर्ती करताय, त्याच्याकडे बघता काय वाटतंय?
त्याचा काय, तो आमचा एवन एवन.
हम्म. अं, नक्कीच दादा, एवढं चांगला नंदी, एक नंबरचा नंदी तुमच्या दावणीला आलाय. अं, आज एवढे मोठे मोठे शर्ती करताय, ही काय अपेक्षा ठेवली त्याच्याकडनं?
काय अपेक्षा काय नव्हती, पण त्यांनी आम्हाला वरती नेऊन ठेवला, यात आम्हाला अभिमान आहे.
हम्म. अं, सुंदरकडे येऊया. सुंदर बद्दल काय सांगाल? कारण का सध्या बघतो पब्लिकचा बेताच बादशाह आहे.
सुंदर तर पब्लिकचा भिताड आहे. हा.
शंभर टक्के. आज अं, सुंदर एकदम चांगला पळाला, काय सांगाल?
सु- सुंदरचा विषयच नाही, तो पब्लिकने एक ठाम पळतो.
हा. आणि लक्ष पण तसं बघायला गेलं तर ओव्हरटेक किंग आहे आणि चांगला ओव्हरटेक करताय, काय बोलाल?
गाडी तर आमची दोन चकडा मागं पळत होती मध्ये.
हा.
गाडी तेवढा अंतर कव्हर करून एक चकड्याने गाडी पण मारली.
हम्म.
हे पुढच्या रानाला दोन्ही बैल खूप पळतात.
बरोबर. दादा समोरचे नंदी पण नामांकित नंदी होती, त्यांचे पण कौतुक झाले पाहिजे, कारण का एक चांगली लढत त्यांनी पण दिली.
आता छोट्या लक्ष बोलला तर इथल्या मैदानात त्याला कधीच हार नाही, मी इथं बघितली आता तर.
बरोबर.
आताच्या सीझनला तो कंटिन्यू या मैदानात गुलाला ते चांगला बैल पळतो तो बी.
हम्म.
आणि पालेगावचा बादल पण हिंदकेसरी बैल आहे, ती चांगली जोडी पळ होती, प्रेक्षणीय लढत झाली, लोकांना बघण्यासारखी शर्यत झाली.
बरोबर. हम्म. बरोबर. तसं बघायला गेलं तर सुंदर पण या मैदानात गाडी सोडत नाही.
त्याचा विषयच नाही, सांगतो ना तुम्हाला, तो पब्लिकचा भिताड आहे.
शंभर टक्के. अं, दादा किती जाती आहे सध्या लक्षा?
दोघांनी पण कडदात लावलेत आता.
ओके. अं, येणारा काल कसा असणार आहे लक्षाचा, कशा काय प्रकारे तुम्ही शर्यती करणार आहात?
आता जसा होईल तसं आपण नियोजन करणार. आपलं काय असं नाही का नंबरातच खेळले पाहिजे, जर आपल्या अवकाधीनुसार तशी गाडी आम्ही खेळणार.
हम्म. अं, दादा बघा कुठं ना कुठेतरी अं, प्रत्येक जण चांगले पैरे करून गुलालासाठी खेळत असतो, मग तुम्ही काय कसं काय नियोजन करताय?
आता आमची बरेच दिवस ती गाडी अं, मध्ये नव्हती जुळत, पण आता आज गावच्या पोरांचं सगळं म्हणणं होतं की गावची गाडी पळवा, आणि आज ती गाडी पळवली गेली आणि ती पुन्हा गुलालात साठी प्राप्त प्राप्त झाली.
अं, नक्कीच दादा शुभेच्छा देतो तुम्हाला. दादांकडे येतो. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा आज एक गावचा साज पळाला, अं, त्याच्यामध्ये गुलाल पण झाला, पोरांचा आनंद काय वेगळाच होता. कसं काय वाटतंय आज ह्या गुलाल घेऊन?
आज जो गुलाल झाला त्या खूप आनंद होता आम्हाला, कारण की आमची जी पहिले गाडी पळायची लक्ष आणि सुंदर, ती वापस एकदा एकत्र आली आणि चांगली अशी गाडी मारली.
हम्म.
त्यामुळे तर काही विषयच नाही बैलांचा. दोन्ही बैल एकदम छान पळतात ना, जेव्हा दोघं एकत्र येतात तेव्हा काहीतरी वेगळंच करून दाखवतात.
नक्कीच बघा, जेव्हा गाव एकत्र येतं किंवा गावचा साज पळतं तेव्हा सगळी पोरं कुठं ना कुठं तुटलेली एकत्र येतात. अं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
ते पोरं कायम आ, सुंदर हारो किंवा जितो गुलाला असला तरी पोरं सर्व एकत्र असतात. त्यामुळे काय नाही, पोरं कायम सुंदरच्या बरोबर, लक्षाच्या बरोबर कायम एकत्रच असतात सर्व पोरं.
दादा, अं, सध्या बघायला गेलं ना तर अं, सुंदर त्या नामांकित नंदीमध्ये येतो जो पब्लिकला ठाम पलतात. काय बोलताय, एवढा चांगला नंदी तुमच्या दावणीला आला आणि पब्लिकला पण एकदम ठाम पलतं, काय बोलताय?
बैलाबरोबर जे बैलाबद्दल जे बोलायचं आहे तेवढं कमीच आहे, कारण की आज अ, बैलांनी जे आमचं नाव केलं आहे पूर्ण महाराष्ट्रात, ते आज अ, त्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे बैलाबद्दल तर काय बोलू शकत नाही. बैल आमच्यासाठी खूप मोठा आहे.
हम्म. दादा, त्या दिवशी पण शर्यतीला जेव्हा व्हॉट्सअपद्वारे जमलेली ना तेव्हा सगळ्यांना वाटत होतं की अं, सुंदरमध्ये मथुर निघणार आहे आणि अशी अं, मैदानामध्ये चर्चा पण होती, कारण का ही जोडी अगोदर पण पळालेली आणि ही जोडी एकदम ठाम पलते. काय बोलताय?
नाही, थोड्या नियोजनमध्ये चुका होत असतात, ती आमच्याकडून एक मोठी चूक झाली, त्यामुळं पराभव झाला.
हम्म.
पण काय हरकत नाही, पराभवामुळे शिकायला भेटतं आम्हाला.
हम्म.
काय कुठे चुका, कुठे कसं नियोजन करायचं ते सर्व शिकायला वाटतं पराभवामुळे.
अं, दादा, मागच्या वेळी जेव्हा मथुरमध्ये सुंदर पळाला ना तेव्हा कुठं ना कुठं चर्चा पण तेवढीच झाली आणि प्रेक्षक बोलतात पण ही गाडी पलते एकदम ठाम पलते. अं, दोन वेळा पळाले मला तरी वाटतं, मग तिसऱ्यांदा कधी नियोजन होतंय का नाही?
नाही, लवकरच गाडी पालताना दिसणार आहे सुंदर मथुर सुद्धा.
हा,
आता लवकरच दिसेल तुम्हाला इथं कुठे आता मैदान होईल तिथे लवकर दिसेल गाडी.
मैदान होईल तिथे. अं, मित्रांनो, नियोजन कसं काय गुपित असतात, नियोजनाबद्दल काय बोलू नये, पण काय सांगाल, कारण का ही गाडीकडे बघता एक चांगली गाडी पलते. आज जशी आपली गावची गाडी पळाली सेम तशीच तशाच प्रकारे आपल्याला या दोन्ही नंदींचा स्पीड बघायला भेटतं. काय बोलाल?
नाही, नंदींचं काय आता ते नंदी मथुर सुद्धा पब्लिकचा भिताड आहे काय, तो ओव्हरटेकचा बादशाह आहे, मुंबईचा बादशाह बोलला तरी काय हरकत नाही. म्हणजे मथुर बोलला तर आता घाट असो किंवा मुंबई, बैल अं, खूप खतरनाक पळतो तो.
शंभर टक्के. अं, नक्कीच दादाला खूप सारे शुभेच्छा देऊया. आज बघा एक चांगला गुलाल घेतला आणि येणाऱ्या काळामध्ये मथुर आणि सुंदरचा पण अं, पायरा होणार आहे आणि ही जोडी पळताना प्रेक्षकांची इच्छा आहे. पण ही आजची ग- आजच्या मैदानामध्ये गावची जोडी पळाली, हिचा स्पीड एकदम खतरनाक होता आणि एक अं, चांगला स्पीड लागला. तर त्याला दोन्ही मालकांना शुभेच्छा देऊया. गाव एकत्र आलं म्हणजे सगळी पोरं एकत्र येतात आणि एकत्र गुलाल आणि आनंद उत्साह साजरा करतात. धन्यवाद दादा.
धन्यवाद.